सर, सर,
बिहार निवडणुकी संदर्भामध्ये
वोट चोरी संदर्भात फटका बसेल का? भाजपला फटका बसेल का?
असं मी काही ज्योतिषी नाही, पण मला लोकांच्या बदलाची हवा दिसते.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेत VVPAT नसणार आहे असं म्हटलंय. आता Congress च्या वतीने एक याचिका जर टाकली आहे सर.
तेच मग तुम्ही याच्यातले जाणकार आहे म्हणून तुम्हाला विचारलं. ज्योतिषी नाहीये पण याच्यातले जाणकार आहात आपण. आपण जाणकार आहात याच्यातले, आपण दूरदृष्टी आहे राजकारणातली आपल्याला.
असं आहे
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आता VVPAT नसणार आहे, यासाठी Congress च्या वतीने एक मुंबई नागपूरच्या खंडपीठात याचिका सुद्धा दाखल केली आहे की VVPATवर मतदान घ्या, जर बॅलेट पेपर
ते म्हणजे VVPATवर मतदान घेतलं तर शंका होणार नाही. मी मताला गेलो, तुम्ही मताला गेला, तुमचं मत तुम्ही टाकलं, तुमच्या मनात ही शंका कधी येऊ नये की मी ज्याला मत दिलं त्यालाच माझं मत मिळतं का नाही. ही शंका आली तर सबंध इलेक्शन कमिशन यांना मी गव्हर्नमेंटचं खातं म्हणत नाही, ही इन्स्टिट्यूशन आहे. इन्स्टिट्यूशनची अब्रू ही राखली पाहिजे. ती प्रतिष्ठा जर राखायची असेल तर या ज्या गोष्टी येतात त्याच्या बाबतीत निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या ज्या तक्रारी आहेत त्याची नोंद ही घेतली पाहिजे.
सर, झी 24 तासनं जमीन घोटाळा हा प्रकरण बाहेर काढला, त्यानंतर राज्यात खळबळ उडाली.
4 दिवसाचा वेळ दिला सर.
मात्र दिग्विजय सिंग यांचं 1% मत त्यात रेशो आहे आणि 99% मत जे आहेत रेशो त्या पार्थ पवारांचा आहे.
शेअर असताना Parth Pawar
तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, मात्र दिग्विजय सिंगवर गुन्हे दाखल झाले, ज्यांचा 1% शेअर आहे.
Digvijay पाटलांवर झाले.
मला असं वाटतं महाराष्ट्राचे गृहमंत्री याचं उत्तर देऊ शकते, हे आणि मी देऊ शकतो.
सर, बिहार निवडणुकीसंदर्भात
सरकार त्यांना पाठीमागे घालत आहे का पार्थ पवारला?
बोलू दे त्याला, विचार.
आपलं नेमकं विश्लेषण काय आहे आणि भारतात परिवर्तन आपल्याला दिसतंय का?
माहिती नाही, मी काही बिहारला गेलो नाही, पण माझा संवाद आहे, रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे. मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला बदल पाहिजे.
साहेब, विद्यमान.
आज बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे, तिथं गरीब आहे, पण राजकीयदृष्ट्या बिहार इतकी जागृती अन्य राज्यात कमी असते. तुम्ही लक्षात घ्या, महात्मा गांधींनी चंपारण्यापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये. इमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश नारायणांनी आंदोलन सुरू केलं ते बिहारमध्ये. इंदिरा गांधी ऑपोजिशनमध्ये असताना बेडकीला हत्ती बसून गेले अतिवृष्टी होती त्या भागात बिहारमध्ये. आणि म्हणून बिहारमध्ये गरिबी आहे, पण राजकीयदृष्ट्या जागृतीची कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही. आणि त्यामुळं तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप, त्यांचा पराभव झाला तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही.
सर, या प्रकरणातील जमीन घोटाळा प्रकरणातील आणखी एक आरोपी आहे Sheetal Tejwani, ते सध्या विदेशात फरार झालेले आहेत. सरकार तेजवानी आणि Parth Pawar यांना दोघांनाही पाठीशी घालत आहे का?
असायचं कोण तेजवानी कोण अंतर आणि त्या जिल्ह्यात असून आम्हाला नाव सुद्धा माहिती.
पण त्यांच्यावर आरोप आहेत सर, त्यावर
सर
आता आरोप केले ज्यांनी, त्यामुळे ज्यांनी आरोप केले त्यांनी त्यांना शोधून काढावं.
आरोपी अशा प्रकारे फरार होत आहे, काय म्हणतात?
सर, उपमुख्यमंत्री आपले Ajit Pawar यांनी जे